त्यामुळे स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले महापुण्यकर असे व्रत तुला सांगतो.
येऊ की जाऊन थोड्या वेळानं. या प्रसाद घेऊन जाऊ मग दोघं.
या व्रताला हे विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य सर्व काळ सुख भोगून शेवटी अनुद्रूप मोक्षपदास जातो.
हम्म, प्रसाद तुझ्या वाचायचं चाललंय. प्रसाद घेऊनच जाऊ की मग. हम्म.
भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारदमुनी पूर्वी कोणी केले होते ते सर्व विस्तार करून मला सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत कोणत्या काळी करावे ते सांगा. नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोकांचा नाश करणारे असून धनधान्यांची समृद्धी करणारे हे, तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण बांधव या सर्व धर्मनिष्ठा ठेवून सत्यनारायण पूजन करावे. सर्व पदार्थ सत्यनारायण कथा ऐकून ब्राह्मण दक्षिणा द्यावी. नंतर बांधव ब्राह्मण यास भोजन करावे. नंतर भक्तिपूर्वक प्रसाद भक्षण करून सत्यनारायण स्मरण गायन नृत्य करावे. हे पूजनादी सर्व कृत्य पवित्र देवालयात करून सत्यनारायणाचे स्मरण करत घरी यावे किंवा आपल्या घरी देवघरात पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना दुःख नाशक सोपा उपाय आहे. सत्यनारायण कथेतील प्रथम त्या ठिकाणी पुरा झाला. हर ए नमः हर ए नमः हर ए नमः बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री मंगलमूर्ती मोरया. पहिल्या व्हिडिओ हळदी कुंकू अक्षता आणि फुल. पहिल्या व्हिडिओ
के हे केलेलं का तसं डायरेक्ट खाली घेतलं?
नाही नाही, बंद कर.
तू केलंस का
जे काय उपलब्ध तुळशी पान आहे, जे काय उपलब्ध असेल ते बालकृष्ण
थांबव नंतर.
बिल्वपत्र
दादाला घेतो.
ब्राह्मणाला लागल्यामुळे त्याला रात्री निद्रा लागली नाही.
मग युट्यूबचा चॅनल आहे एकदा ज्योतिबा गणेश मंडळ.
नंतर तो ब्राह्मण सकाळी उठून मी आज सत्यनारायणाचे व्रत करेन असा मनाचा निश्चय करून गावात भिक्षा मागण्यासाठी गेला.
हो, गोल गेटचा राजा टाकलास तरी येते.
त्याच दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. त्याने पूजनाची सर्व तयारी करून आपल्या बांधवासह सत्यनारायणाचे पूजन केले.
सबस्क्राईब कर.
नंतर तो दरिद्री ब्राह्मण सत्यनारायण व्रतामुळे सर्व दुःखातून मुक्त झाला व धनधान्याची समृद्धी होऊन आनंद झाला.
कुठला?
त्यावेळीपासून तो ब्राह्मण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण व्रत करू लागला. या व्रतामुळे सर्व पापातून मुक्त होऊन अतिदुर्लभ अशा मोक्षाला गेला. ब्राह्मण ज्यावेळी सत्यनारायण व्रत कोणी मनुष्य भक्तिभावाने करेल त्यावेळी त्याचे सर्व दुःख नाहीसे होईल. मुनी हो, याप्रमाणे नारायण भगवंताने नारदांना सत्यनारायण व्रत सांगितले. ते तुम्ही तुम्हाला सांगितले, अन्य काय सांगू? ऋषी पुन्हा विचारतात, त्या ब्राह्मणापासून हे व्रत कोणी ऐकले? नंतर कोणी प्रत्यक्ष व्रत केले? सर्व ऐकण्याची इच्छा आहे, श्रद्धा पण आहे. सूत म्हणतात, मुनी हो, हे व्रत पृथ्वीवर कोणी केले सांगतो ऐका. एकदा हा ब्राह्मण आपल्या नेहमीच्या एकदा ब्राह्मण वैभवाप्रमाणे आपल्या बांधव मित्र यास आनंदाने भक्तीने व्रत करीत असताना लाकडी विकणारा एक मुळी विक्रेत्या ठिकाणी आला. तो मुळी विक्या तहानेने व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावर मुळी बाहेर ठेवून ब्राह्मणाच्या घरी गेला. व्रत करीत असे पाहून त्याने त्याला नमस्कार केला. विचारले, महाराज, आपण हे काय करीत आहात व हे व्रत केल्याने काय फळ मिळते ते विस्तार व्रत आहे. त्याच्याच कृपाप्रसादाने मला पुष्कळ धनधान्य मिळाले आहे. नंतर त्या मुळी विक्याने व्रत समजावून घेतले व अति आनंदाने प्रसाद भक्षण करून पाणी पिऊन शहरात मुळी विकण्यासाठी गेला. सत्यनारायणाचे चिंतन करीत लाकडाची मुळी मस्तकावर घेऊन या गावात लाकडे विकून जे द्रव्य मिळालं त्या द्रव्याने मी सत्यनारायणाचे उत्तम पूजन करणार असा त्याने मनास निश्चय केला. धनिक लोक ज्या नगरात राहत तो गेला त्या दिवशी त्याला दुप्पट द्रव्य मिळाले. नंतर त्याने आनंदी अंतःकरणाने उत्तम पिकलेली केळी, साखर, तूप, दूध, रवा प्रत्येकी सममाप याप्रमाणे खरेदी करून आपल्या घरी आला व आपले बांधव इष्टमित्र यांना बोलावून विधियुक्त रीतीने यथासांग सत्यनारायणाचे पूजन केले. या सत्यनारायण व्रताच्या प्रभावाने तो कोणी विद्या, धनधान्य, पुत्र इत्यादी संपत्तीने युक्त झाला व ही लोकात सुख भोगून शेवटी सत्यनारायण प्रभूच्या लोकी गेला. या ठिकाणी सत्यनारायण दुसरा अध्याय पुरा झाला. हर ऐ नमः हर ऐ नमः हर ऐ नमः बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय, श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय, श्री मंगलमूर्ती मोरया. दुसऱ्या एवढ्या हळदी कुंकू सांगा तसे मी करीन, मला बळ
असतील की दुसरं.
किती जण आहे तुम्ही? ठीक आहे ना?
संतती नाही, या व्रतामुळे नक्की होईल असे बोलून व्यापारासाठी यांनी घेऊन जाता आनंदाने
उद्या बंद असणार, उद्या परवा.
उद्या नाही, उद्या चालू असतं, परवा बंद असतं.
साधू आणि घरी परत आला. त्याने संतती देणार व्रत आपल्या पत्नीला सांगितले. ज्यावेळी मला संतती होईल त्यावेळी मी सत्यनारायणाचे व्रत करण्यास नवस पण त्याने केला. अशा प्रकारचे व्रत शीलवान साधूने आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला सांगितले.
उद्या नसतंय, उद्या काय नसतं, परवा दिवशी आमंत्रण.
नंतर धार्मिक पतिव्रत असलेल्या लीलावती नावाची पत्नी आनंदी अंतःकरणाने पती सेवा करीत असता सत्यनारायणाच्या खूप गर्भवती झाली.
मंडळातलं जाते ते, घरातलं सगळं परवा दिवशी जातं. आणि ते बोर्डाचं काय झालं?
नंतर तिला दहावा महिना सुरू होताच कन्या झाली.
अरे ते बोर्ड उचलून कराडला सांगितले त्यांची लग्न कराडला, त्यांना जायला सांगितलं.
ती कन्या शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी मोठी होऊ लागली म्हणून तिचे नाव कलावतीच ठेवले. नंतर काही दिवसांनी त्या
येईल का आता उद्यापर्यंत
असं
लीलावतीने साधू मधुर भाषेने प्रश्न
तरी येईल का?
झालाय तयार. त्या दिवशी त्याचा फोन आला होता, फोन उचलू नका आलता.
विचारला, महाराज, पूर्वी नवस केलेले सत्यनारायण व्रत आपण का करीत नाही असा तिचा प्रश्न ऐकून साधुवाणी म्हणाला, हे प्रिय, कलावतीच्या लग्नाच्या वेळी मी सत्यनारायणाचे व्रत करेन.
घरच्या फोनवर करतो उचलला. त्या लॅबच्या बोर्ड तिथंच केलाय.
अशा प्रकारे पत्नीचे समाधान करून व्यापारासाठी साधुवाणी दुसऱ्या गावाला निघून गेला. त्याची कन्या कलावती गुणाने वयाने मोठी होऊ लागली. साधुवाने आपली मुलगी लग्नायोग्य झाली असे पाहून मित्रमंडळी बरोबर विचार केला व लगेच उत्तम वर शोधण्यासाठी दूताला आज्ञा केली. तो दूत आज्ञेप्रमाणे वर शोधण्यासाठी कांचन नावाच्या नगरात आला.
हा कोण काय काढायला येत नाही आणि त्यानं पण काल रात्री सगळं काढून ठेवलं, बघितलं का?
नंतर तो दूत एका महिन्याच्या मुलाला घेऊन परत आला. त्यावेळी सर्वगुण संपन्न सुंदर अशा वण्याच्या मुलाला पाहून त्या
म्हणून कधी कुठं तिथं
तिथं
साधूने आपले नाती बांधवासह आनंदी अंतःकरणाने त्या
शेड, त्यांचं शेड
नाही नाही, तसं शेड
वैचित्र्याला
असेल ते कायम
फिक्स आहे.
कन्यादान केले.
कायम फिक्स आहे ते.
त्या विवाहाच्या वेळी दुर्दैवाने पूर्वी नवस केलेले
गेल्या वर्षी फिक्स केलंय ना.
त्यांची जागा फिक्स केली आहे ना त्यांनी.
सत्यनारायण व्रत करण्यास तो विसरला.
नाही, पण ती भावकीची जागा आहे, वाद झाला त्याच्यावरून गेलं म्हणून ते काढलं, नट बोल्टात केलंय पुन्हा तेव्हा पुन्हा काढ ते.
त्यामुळे त्याच्यावर भगवान रागावले. नंतर तो व्यापारात चतुर असणारा साधू आणि काळाच्या करण्याप्रमाणे व्यापारासाठी जावयास निघून गेला आणि.